नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चना चाट. त्याच्यासाठी मी चणे रात्रीच भिजवून घेतलेले आहेत. आता ते कुकरला 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत मीठ घालून आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा, मी चणे रात्रीच भिजवून घेतलेले होते, ते आपण आता ह्याच्यात कुकरला टाकूया. हे बघा, कुकरला मी टाकले आहेत. 1 चमचा मीठ घालत आहे, 1 तांब्या पाणी घातलेलं आहे. आपण आता ते कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा, कुकरला आपले चणे शिजून झालेले आहेत. आता आपण ते गाळून घ्यायचे आहेत. त्यासाठी लागणार आहे चना चाटसाठी लागणारं साहित्य आहे. टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, हे बघा, आणि अद्रक घेतलेला आहे बारीक चिरून, लिंबू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि चाट मसाला आहे, पुदिना घेतलेला आहे एकदम थोडासा आणि कोथिंबीर पण थोडीशीच आहे आणि मिरची पावडर. आता आपण चणे गाळून घेऊया. चणे गाळून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यात कांदा टाकायचा आहे. टोमॅटो, अद्रक कापून घेतलेली आहे बारीक ती, कोथिंबीर, पुदिना, मिरची पावडर छोटे 2 चमचे घातलेले आहेत मी, चाट मसाला, लिंबू पिळायचा आहे. आता हे सर्व आपण एकत्र करणार आहोत. मीठ चवीनुसार घालायचं आहे. मीठ आधी शिजताना घातलेलं आहे. हे असं एकत्र सर्व एकत्र करून घ्यायचं आहे.
हे बघा, मी वरतून थोडंसं अर्धा चमचा मीठ घालत आहे. हे बघा, आपला चना चाट तयार झालेला आहे. टाइमपास खाण्यासाठी खूप छान आहे. तुम्ही पण घरी नक्की बनवा. Thank you, धन्यवाद.